अ, माऊलीच्या रथाकडे बघून अ, बघू शकता तुम्ही किती सुंदर असं रेड्याचं चित्र, रेडा बोलायला अ, फार छान असं चित्रीकरण केलेलं आहे. अ, रेड्यामुखी वेद बोलविला, गर्व द्विजांचा हरविला, याप्रमाणे माऊलीची माऊलीचा रथ तुम्ही बघू शकता. माऊलीचा रथ बघितल्याच्या नंतर डोळ्याचं पारणं फिटलं असं काहीतरी वाटायला लागलेलं आहे. या मृत्यूलोकावर जन्माला आल्याच्या नंतर या मृत्यूलोकावर जन्माला आल्याच्या नंतर अ, हे दृश्य पाहिल्याच्या नंतर जन्म हा सार्थकीच लागला असं म्हणावंच लागणार. खूप अशी पब्लिक, खूप असे अ, जनसमुदाय इथं जमलेला आहे, तुम्ही बघू शकता. या ठिकाणी तुम्ही बघू शकता अ, इथे तरुण मंडळी, वृद्ध मंडळी, महिला मंडळी, पुरुष मंडळी अ, भरपूर प्रमाणात अशी ज्ञानोबारायांच्या दर्शनाकरिता आणि उभं रिंगण बघण्याकरिता इथे जमलेले आहेत. एवढा जनसमुदाय जमलेला आहे फक्त आणि फक्त माऊलीच्या दर्शनाकरिता आणि आपल्या जन्माचं सार्थक करून घेण्याकरिता ही इथे जमलेली मंडळी आहे. अ, थोड्याच वेळामध्ये इथे चक कैवल्य सम्राट चक्रवर्ती ज्ञानोबाराय यांच्या पालखी सोहळ्याच्या प्रथम रिंगणाला सुरुवात होणार आहे. हे तरडगाव मधील अ, प्रथम उभं रिंगण आणि हा या, या रि- हा सोहळा बघण्याकरिता आलेले हे लाखोने भाविक भक्त इथे फारच गर्दी करत आहेत. अ, तुम्ही बघू शकता सोहळा किती मोठा आहे. इथे कुणाचा कुणाला काही मेळ लागेना असे हे जनसमुदाय जमलेला आहे आणि या जम जनसमुदायातील आनंद तुम्ही बघू शकता. एवढा गर्दा असून सुद्धा प्रत्येकाच्या मुखावर फक्त आणि फक्त आनंदच निखळत आहे. फक्त ज्ञानोबारायांचा रथ पाहिल्याच्या नंतर हा आनंद आहे. ज्ञानोबारायांच्या दर्शनाने हे सगळे अ, स- आता आपलं जीवन सार्थकी लागणार असं समजतात आणि समजून काही प- समजतच नाही तर ते होणारच आहे. अ, ज्ञानाबाई माझी अनाथाची माय आणि या सर्व अ, जरी कुणाला आई वडील असले किंवा नसले तरी सुद्धा आपण या जगामध्ये अनाथ आहोत आणि या अनाथांची माऊली, या अनाथांची दिनांची माऊली अ, माझी ज्ञानोबाराय, अ, मा- जसं की सर्व संत ज्ञानो ज्ञानोबाराय, तुकोबाराय, आमच्या आमच्या सर्व दिनांची माऊली ही माऊली इथे उप अ, आलेली आहे आणि त्यांच्या या रिंगणाकरिता इथे जमलेला हा लाखोच्या गर्दीने समुदाय भाविक भक्त फक्त एक रिंगण बघण्याकरिता.
चाललंय बघ.
झालं सुरू?
झालं की संपलं?
हा? नाही हो अजून.
गेली की पालखी.
काय दिसलं पण नाही.
म्हणजे आनंदी.
मी का अं, घराकडे आले आता.
कुठे घरी?
म्हणजे माझं शिक्षण झालेलं आहे. मा- मी बुलढाणा जिल्ह्यात.
कुठे शिक्षण?
माझं शिक्षण झालेलं आहे, माझे कार्यक्रम चालू असतात. कुठे बा म्हणजे मी कीर्तनकार आहे.
हो, तेच आपण कुठले गाव?
अं, माझा म्हणजे कुठेही असतात ना, आता महाराष्ट्रभर फिरत असतात.
नाही, गाव कुठलं?
माझं का माझं गाव बुलढाणा, लोणार सरोवर माहिती आहे का? लोणार.